आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. 31st म्हटलं की पार्ट्या, मद्यपान करण्याकडेच अनेकांचा कल असतो. परंतु 31stच्या रात्री दारू नको तर दूध प्या आणि सुदृढ व्हा असा संदेश देत अंबरनाथमध्ये पोलिसांनी चक्क दूध वाटप केले. अंबरनाथ पश्चिमेच्या विमको नाका परिसरात अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन, मेहमूद सय्यद आणि आसिफ पठाण यांच्या वतीने हा दूध वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात कल्याण बदलापूर मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना दुधाचं वाटप करण्यात आलं. 31stच्या रात्री दारू पिऊन नववर्षाचं स्वागत करण्यापेक्षा दूध पिऊन सदृढ व्हा आणि नववर्षाचं स्वागत करा असा संदेश या निमित्ताने पोलिसांनी दिला आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि इथले जे स्थानिक नागरिक यांच्या माध्यमातून आजचा हा नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या संध्येला हा एक चांगला उपक्रम राबविण्यात येत आहे. तरुण पिढीला आणि नागरिकांना व्यसनाधीनतेपासून दूर करण्याचा प्रयत्न हा पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे. दारू नको दूध प्या हा या उपक्रमाचा उद्देश आहे. त्या अंतर्गत तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर करण्याचा आमचा एक स्तुत्य उपक्रम आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.